लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, नरवीर उमाजी नाईक, अहिल्याबाई होळकर या सर्वच महामानवांना प्रथम वंदन करतो. आदरणीय देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय व अधिकारिता राज्यमंत्री माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या
साहेबांचा सन्मान इथे पार पडतोय. माननीय माजी आमदार दीपू आबा साळुंखे पाटील यांचा सन्मान सचिन जाधव, अरुण जाधव, मोहित वाघमारे यांच्या शुभहस्ते होतोय. मी त्यांना विनंती करतो आपण मंचावरती यावा की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
हॅलो हॅलो,
साहेबांच्या साईडवरती असणारे थोडं मागं सरका साहेब, ऐका ऐका, थोडं मागं सरका, विनंती करतो.
आज मौजे खवासपूर या ठिकाणी शहाजी बापू आमदार असताना उदयनराजे भोसले जे भारताच्या पार्लमेंटमध्ये खासदार आहेत आणि इतर दलितांच्या ज्या जमिनी आहेत त्याच्यावर उदयनराजेंचं नाव आहे. म्हणजे त्यांच्या काळामध्ये इनामी दिलेल्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी कसून त्या गोरगरिबांनी आपला उदरनिर्वाह करावा अशा उद्देशाने छत्रपती शिवाजी महाराजांचे जे वारसदार आहेत त्या उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला जमिनी मिळालेल्या आहेत. त्या जमिनीमधून आपल्याला आपलं जे आयुष्य आहे ते आयुष्य आपण घडवायचं आहे. आपल्या मुलाबाळांचा जो संसार आहे तो संसार थाटायचा आहे. आपल्या मुलाबाळांना शिक्षण द्यायचं आहे. आपल्या मुली बाळींचं मुलांचं लग्न करायचं आहे. अशा अनेक ज्या आपल्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी जमिनीच्या माध्यमातून त्यामध्ये ॲग्रिकल्चर आहे, शेती आहे, दुग्ध व्यवसाय आहे, बकरी पालन आहे, त्यानंतर मत्स्यपालन आहे. माननीय प्रधानमंत्र्यांच्या नावावर प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना एक आहे, पन्नास लाखाची योजना आहे, त्यामध्ये तीस लाखाची सबसिडी आहे आणि हा प्रत्येक महिन्याला सत्तर ऐंशी हजार रुपये त्या उत्पादनातून आपल्याला मिळू शकतात. पण सरकारच्या अनेक योजना, त्या योजनांचा फायदा आपण घेतला पाहिजे. आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्याला धडपड करणं अत्यंत आवश्यक आहे. मोल मोलमजुरी करून आपण जगतो आहोत, पण त्या मोलमजुरी बरोबर सोबत आपल्याला अशा पद्धतीचं जे काही शेतीच्या माध्यमातून आपल्याला उत्पादन वाढवलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला ताट मान जगायला शिकवलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर हे आपले दलितांचे तर नेते होतेच होते, पण बाबासाहेब आंबेडकर या देशाचे नेते होते. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलेलं आहे आणि हे संविधान बदलण्यासाठी नाही, तर बाबासाहेब आंबेडकरांनी हा देश अखंड राहण्यासाठी, हा देश मजबूत होण्यासाठी, या देशातल्या गोरगरीब माणसाला सामाजिक न्याय, आर्थिक न्याय देण्यासाठी, शैक्षणिक न्याय देण्यासाठी बाबासाहेबांनी संविधान दिलेलं आहे. आणि हे संविधान कोणी बदलू शकत नाही. अनेक लोकांनी प्रचार केला असला की संविधान बदलणार आहे, तर हे संविधान अजिबात बदलू शकत नाही, कारण ते संविधान लिहिणारे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ते संविधान कधी बदलू शकत नाही आहे. आणि त्यामुळं अशा पद्धतीचे अफवा विश्वास ठेवू नका. बाबासाहेब आंबेडकर आपले महामानव होते. बाबासाहेब आंबेडकर हे अत्यंत महापुरुष होते. बाबासाहेब आंबेडकर मोठे इंटेलेक्च्युअल होते. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलेलं आहे. रात रात्र जागून बाबासाहेब आंबेडकर छब्बीस अलीपूर रोडला त्या ठिकाणी जागून संविधान लिहित होते. आपल्या देशाला एकत्र जोडण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर सातत्यानं विचार करत होते. माझा दलित समाज छोटा समाज आहे, या समाजाला न्याय मिळण्यासाठी दलित आणि सवर्णांमध्ये ऐक्य झालं पाहिजे, दलित मराठा समाजामध्ये ऐक्य झालं पाहिजे, दलित ओबीसीमध्ये ऐक्य झालं पाहिजे, अशा पद्धतीची भावना बाबासाहेबांची असायची. आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांचे आपण सगळे अनुयायी आहोत. आणि आज या ठिकाणी आम्ही सर्वजण इथं उपस्थित आहोत. आपल्या गावामध्ये आज येण्याची संधी मिळाली. दोन वेळेला खासदार असताना ही मत आपण मला मतदान केलेलं आहे, मला सहकार्य केलेलं आहे. हा हा म्हणजे या गावामध्ये मला एक हजाराचं लीड होतं आणि या मतदारसंघामध्ये मला दोन लाख साठ हजाराचं लीड होतं. आणि तुमचं मला होतं लीड, तुमचं मला होतं लीड म्हणून मी पकडला होता राजकारणामध्ये स्पीड. आणि तुमच्या लीडमुळे मी लीडर झालेलो आहे. म्हणजे तुम्ही मला माझ्या पाठीत उभे राहिलेले आहात. दीपक आबा हे तर माझ्या प्रचाराचे प्रमुख होते, शहाजी बापू हे तर आमचे मित्र आहेतच आहे. अनेक वर्षे ते आमच्यासोबत त्यांचा आमचा व्यवहार आहे आणि त्यामुळं आज इथे वेळ कमी आहे. मला वाटतं की इथं मला पुढं जायचं आहे. दीपक आबा आणि तुमचं भाषण झालं का तुमच्या?
आता काय तुम्ही बोलला की आमचं आलं ते तुमच्या पोटात आम्ही आहे, आम्ही रोजच आहे इथं.
हा म्हणजे हा नाही, दीपक आबाचं म्हणणं आहे की माझं भाषण, त्यांचं भाषण माझ्या पोटात आहे. म्हणजे तुमचं भाषण माझ्या पोटात आहे, पण तुम्ही माझ्या गटात नाही.
ठीक आहे, म्हणजे नाही गटात नाही म्हणजे आपण एकत्र आहोतच, म्हणजे आमचा गट आपला मित्रांचा गट आहे. पक्ष वेगळे असले तरी मित्रांचा आपला गट आहे. कुठे आपण असलो तरी आपण एकत्रितपणे आहोत. आणि एकमेकावर प्रेम असणं ही आपली जबाबदारी आहे. लोकशाहीमध्ये कुठल्या पक्षात जायचा आपल्याला अधिकार आहे, पण आपल्या आपल्या गावाच्या तालुक्याच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते दीपक आबा आणि शहाजी बापूंनी पाळलेलं आहे आणि ही गोष्ट अत्यंत चांगली आहे. त्यामुळे मी या ठिकाणी बाबासाहेब देशमुख इथले आता आमदार आहे आणि मी आता असं जाण्याला म्हणालो की तिघे जण एकमेकांजवळ वेगळे होते, पण आज इथं मी आल्यानंतर हे तिघे जण एकत्र आलेले आहेत. दुसरा कोण आला तर हे तिघे हे तिघे एकत्र येतील नाही सांगता. ठीक आहे, पण एका स्टेजवर एका स्टेजवर हसत खेळत ते आमच्यासोबत होते, त्यामुळे अत्यंत चांगली गोष्ट आहे. त्यामुळे मला पुढे कुर्डवाडीला जायचं आहे, नंतर मला सिद्धेश्वर पकडायचे आहे, उद्या मला दुधगोईला जायचं आहे. त्यामुळं आपला जास्त वेळ न घेता आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी नक्की मी आपल्याला प्रयत्न करणार आहे. आपला खंडू आमच्या तालुक्याचा अध्यक्ष आहे, त्याच्याकडे आपल्या काही अडचणी असतील त्या सांगा, नक्की मी तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करणार आहे. एवढ्याच या प्रसंगी थांबतो आणि या सभागृह उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
विनंती करतो.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचं परिवर्तनाचं चक्र संपूर्ण देशात फिरवणारे, या देशाचे सामाजिक न्याय विभागाचे स्वतंत्र खात्याचे राज्यमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब, आपल्या तालुक्याचे एक तरुण आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेब, आपल्या विधान परिषदेचे जिल्ह्याचे माजी आमदार आणि आमचे जिव्हाळ्याचे सहकारी आदरणीय दीपकआबा साळुंके पाटील, मला माझ्या भावाप्रमाणे असलेले, वास्तविकता त्यांचं नाव मी अगोदर घ्यायला पाहिजे होतं, आदरणीय प्रदेशाध्यक्ष आर पी आयचे राजाभाऊ सरोदे साहेब, तालुका अध्यक्ष आदरणीय खंडू सातपुते, सरपंच आदरणीय मोरे ताई अमोल मोरे, त्यांचे सर्व सहकारी, गावची प्रतिष्ठित नागरिक मंडळी, शेतकरी बांधवांनो, तरुण सहकारी मित्रांनो, माझ्या आई बहिणींनो, या ठिकाणी आज हा कार्यक्रम पार पडत आहे. ज्यावेळी मी गाव भेटीसाठी या अचलदानीला आमदार या नात्यानं आलेलो होतो, त्यावेळी या गावकऱ्यांनी आणि खास करून बुद्धवासीय मंडळींनी हे बुद्ध विहाराची अतिशय आग्रहीपणाने मागणी केलेली होती आणि त्यावेळी जागाही आपण निश्चित केलेली होती. आज ते बुद्ध विहार पूर्ण झालं आणि सुदैवानं तुमच्या सर्वांच्या स्नेहभावनेतून या बुद्ध विहाराला उद्घाटन करण्यासाठी या देशाचे सामाजिक न्यायमंत्री आदरणीय आठवले साहेब आपले नेते या ठिकाणी आले. सांगोला तालुक्याचा आणि आठवले साहेबांचं एक जिव्हाळ्याचं नातं आहे. स्वर्गीय आदरणीय भाई गणपतरावजी देशमुख आणि व्यक्तिशः मी माझं तर मी आठवले साहेबांच्या कुटुंबातला घटक आहे. मी कोणत्या पक्षात आहे, आठवले साहेब कोणत्या पक्षात आहे, जीवनात कधी आम्ही गेली पस्तीस चाळीस वर्ष बघितलं नाही. आणि हे परिवर्तनाची चळवळ चालवण्यासाठी मी असो, माझा मित्र सांगलीचा विठ्ठल पाटील असो, जालन्याचा संजय लाखे पाटील असो, आम्ही सगळ्या त्यावेळच्या युवक काँग्रेसच्या मित्रांनी आठवले साहेबांच्या चळवळीला मनापासून साथ दिली. आज आपल्या तालुक्याची प्रगती होत असताना, भरभराट होत असताना या खासदार या नात्यानं आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांनी जो पाया रचून दिला त्यावरच आपण एक विकासाचं सुंदर मंदिर बांधू शकलो. मी आवर्जून आठवले साहेब, मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की जुळलं तर पुन्हा येणाऱ्या खासदारकीला पुन्हा एकदा या मतदारसंघातून तुम्ही उभा राहावं. पुन्हा एकदा विक्रम प्रस्तावित करून आम्ही तुम्हाला निश्चितपणाने निवडून देऊ. या प्रसंगाला जास्त बोलत नाही, एवढंच सांगतो की आसरदानी असो, खवासपुका, लोटेवाडी या सगळ्या परिसरावर आठवले साहेबांनी सदैव प्रेम केलेलं आहे. तुम्हीच आठवले साहेबांच्यावर मनापासून प्रेम केलेलं आहे. हा आपल्या ऋणानुबंधनाचा धागा या पुढं आपण असा चालत ठेवू. आपण आलात, या सामाजिक न्याय विभागातून मी दिलेल्या निधीच्या या बुद्धविहाराचं उद्घाटन केलं, त्याबद्दल माझ्या वतीनं आमदार आदरणीय बाबासाहेब देशमुख आणि माजी आमदार आदरणीय दीपक आबा तिघांच्याही वतीनं आपलं मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकार्पण सोहळा देशाचे नेते माननीय नामदार रामदास आठवले साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झालेला आहे. मौजा सरपंच पदाच्या कार्यकाळातील विविध विकास कामाचा लोकार्पण सोहळा देशाचे नेते माननीय नामदार रामदास आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री होत आहे. आमचे प्रेरणास्थान आहेत आंबेडकर, फुले आणि शाहू. आमचे प्रेरणास्थान आहेत आंबेडकर, फुले आणि शाहू. कार्यक्रमाला सुरुवात करताना सर्व मान्यवरांच्या हस्ते फुले त्यांना वाहू.